आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि चिंताजनक विषयावर बोलणार आहोत, जो थेट आपल्या मुलांच्या भवितव्याशी आणि सार्वजनिक निधीच्या योग्य वापराशी संबंधित आहे. धारणी येथील सर्वात जुनी आणि प्रतिष्ठित जिल्हा परिषद हायस्कूल शाळेची नव्याने बांधलेली सुरक्षा भिंत कोसळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. यामुळे केवळ कामाच्या दर्जावरच नव्हे तर शासकीय कामामध्ये वापरल्या जाणाऱ्या निधीच्या पारदर्शकतेवरही गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
धारणी येथील जिल्हा परिषद हायस्कूल हे तालुक्यातील एक प्रमुख शैक्षणिक केंद्र आहे. या शाळेने अनेक पिढ्यांना घडविले आहे, जिथे गरीब विद्यार्थ्यांपासून ते श्रीमंत कुटुंबातील मुलांपर्यंत सर्वांनी शिक्षण घेतले आहे. आज या शाळेचे अनेक माजी विद्यार्थी उच्च पदांवर कार्यरत आहे. कोणी प्रतिष्ठित व्यापारी आहेत तर कोणी यशस्वी शेतकरी. यांच्या यशाने प्रेरित होऊन आजही अनेक पालक आपल्या मुलांना या शाळेत प्रवेश देतात. मात्र याच नामांकित शाळेत नुकत्याच 2024 मध्ये बांधलेल्या सुरक्षा भिंतीची दुर्दशा झाली आहे. नवीन बांधकाम असूनही ही भिंत कोसळली आहे. इतकेच नाही तर शाळेतील शौचालयांची स्थितीही अत्यंत वाईट आहे. यावरून कामाचा दर्जा किती निकृष्ट होता हे स्पष्ट होते. स्थानिक नागरिक, पालक आणि विद्यार्थ्यांकडनं या कामाच्या दर्जावर तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यांची मागणी आहे की संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांकडनं सुरक्षा भिंतीचे काम पुन्हा दर्जेदार पद्धतीने करून घ्यावेत. सार्वजनिक निधीचा अपव्यय थांबवून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची आणि शाळेच्या चांगल्या सुविधांची खात्री करणे अत्यंत आवश्यक आहे.
धारणी जिल्हा परिषद हायस्कूलची कोसळलेली सुरक्षा भिंत ही केवळ एक भिंत नसून ती शासकीय कामामधील अनास्था आणि बेजबाबदारपणाचे प्रतीक आहे. या घटनेने प्रशासनावर एक मोठी जबाबदारी टाकली आहे आणि त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करावी आणि दोषीवर कठोर कारवाई करावी, तसेच भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात. विद्यार्थ्यांचे भवितव्य आणि सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण ही आपली जबाबदारी आहे.